नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलोय करवंदाला आणि डोंगराला आहोत आम्ही.
बघू दाखव.
आणि त्यासाठी इथे मम्मी आणि धनू कोट बनवायला पळसाची पानं घेत आहेत.
ही ही पहा पळसाची पानं.
आणि मग आता मम्मी आपल्याला
आता याची आपण कोटी बनवणार आहोत. हम्म. पकड.
तर हे बघा, अशा काट्या घ्यायच्या आणि त्या पानाला असं पॅक करायचं. तर तुम्ही कधी बनवलंय का असं कोट आणि तुम्हाला येतं का? आणि तुम्ही गावी आल्यावरती असं करवंदाला जाता का डोंगराला? ते मला कमेंट करून सांगा. आणि परत विचाराल की मी कुठे आहे, तर मी काजरवाडीच्या डोंगरावरती आहे. काजरवाडीपासून <laughs> स्मशानभूमीपासून वर डोंगर आहे, तिकडे करवंद असतात खूप. आपल्या कोटीत बघा कशी आपण करवंद ठेवलेत. अशी बॅग सारखी पकडायची आणि खूप करवंद भेटलेत आम्हाला. माझा दुरण पण अजून भरायचंय, भरेल भरेल.
द्रोण अनुष्काचा पण पहा.
अनुष्का बघा, अंकिताचा जो अनुष्काने भरलाय अर्धा.
अंकिताचा. चला चला. अक्का म्हणला तरी चालेल.
<laughs> तर चला आता आम्ही करवंद खातो.